मित्रांनो नमस्कार. अ, झाडं कसे मिळणार आहेत, कसं वाटप होणार आहे याबद्दल अनेक लोकांचे मला मॅसेजेस येत आहेत. सध्या मी भारतामध्ये नसल्यामुळे अ, मी त्या सगळ्या मॅसेजेसला उत्तर देऊ शकत नाही आहे. फक्त म्हणूनच हा एक व्हिडिओ आत्ता बनवतो आहे. मित्रांनो लक्षात घ्या, जी झाडं देणार आहोत ती माझ्या कार्यालयातून तुम्हाला मिळतील. त्याच्या नावनोंदणीसाठी आपण अ, गुढीपाडव्याच्या दिवशी तीस तारखेला आपण त्या संदर्भामध्ये एक स्टिकर फ्लोट करणार आहोत. कदाचित त्याच्या आधीच मी ते स्टिकर फ्लोट करेल. त्या नंबर्सवर संपर्क करा. गुढीपाडव्यापासून आम्ही तुम्हाला ते नावं अ, ते झाडं द्यायला लागू. चांगली झाडं असणार आहेत, ती आपल्या घरी कुंडीमध्ये वाढवायची आहे आणि नंतर आम्हाला आणून द्यायची आहेत. आपण त्या सगळ्यांचं आपल्या सगळ्यांच्या साक्षीने चांगल्या जागेमध्ये वृक्षारोपण करूया. काही फळांची झाडं आपण त्याच्यामध्ये लावण्याचा मानस व्यक्त करतोय. ह्या झाडांसाठी ज्यांना काही नर्सरीवाल्यांनी मला संपर्क केला होता, त्यांना त्यांना झाडं द्यायचे आहेत, त्यांनीही या, तुम्ही झाडं द्या. आणि अजून एक चांगलं सजेशन आलेलं आहे की आपण त्या झाडांना प्रत्येकाचं नाव देणार आहोत. जे झाड ज्यांनी लावलं आहे त्याच्या नावाची आपण तिथे एक छोटी पाठी लावण्याचा सुद्धा उपक्रम आपण तिथं करणार आहोत. अजून असेच काही प्रश्न नक्की मला विचारा, मी आपल्या सगळ्यांना नक्की उत्तरं देईल. आज इथंच थांबतो. स्वाभिमानाने बोलूया. मी मध्यमवर्गीय. नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.